छान छान गोष्टी. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. एक म्हातारा व त्याचा मुलगा आपले गाढव विकण्यासाठी बाजारात चालले असता वाटेत एक माणूस त्या म्हाताऱ्याला म्हणाला, हा लहान मुलगा पायी चालला आहे, त्यापेक्षा तू त्याला गाढवावर बसव. ते ऐकताच म्हाताऱ्याने मुलाला गाढवावर बसविले व आपण लगाम धरून चालू लागला. आणि ते पुढे तसेच चालत राहिले. पुढे दुसरा माणूस त्या मुलाला म्हणाला, आळशी पोरा, तुझा म्हातारा बाप पायी चालत असताना तुला गाढवावर बसून जायची लाज वाटत नाही का रे? ते ऐकताच म्हाताऱ्याने मुलाला खाली उतरवले व आपण गाढवावर बसून निघाला. आणि आता मुलगा पायी चाललेला होता, म्हातारा गाढवावर बसलेला होता. पुढे जाताच दोन स्त्रिया त्याच्याकडे बोट दाखवून म्हणाल्या, म्हातारा पहा, लहान मूल पायी चाललं असता आपण गाढवावर बसून कसा चालला आहे. ते ऐकताच त्याने मुलाला आपल्याबरोबर गाढवावर बसून घेतले. आणि आता म्हातारा व त्याचा मुलगा दोघेही गाढवावर बसले आणि पुढे चालू लागले. ते आणखी थोडे पुढे जाताच तोच एक माणूस त्यांना विचारतो, हे गाढव तुमचेच का? म्हातारा म्हणाला, हो. माणूस म्हणाला, मला काही खरं वाटत नाही, कारण हे जर तुमचे गाढव असते तर तुम्ही त्याचे असे हाल केले नसते. दोघंही त्याच्या पाठीवर बसून चालला आहात, त्यापेक्षा तुम्हीच त्याला उचलून का घेत नाही? ते ऐकताच दोघेही गाढवावरून खाली उतरले व त्यांनी गाढवाला आडवे करून त्याचे पाय बांधले. मग त्यात एक वेळू घालून तो त्यांनी आपल्या खांद्यावर घेतला व पुढे निघाले. तसेच ते पुढे जात राहिले. ते पाहून रस्त्यातील सगळे लोक टाळ्या पिटून मोठमोठ्याने हसू लागले. तो आवाज ऐकून गाढव बिचकले व त्याने आपले पाय झाडून पायाला बांधलेले दोर तोडून टाकले. दोर तुटताच खाली नदी होती.
तिच्यात ते पडले व बुडून मरण पावले. तात्पर्य, प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना देतात. त्या ऐकून घेऊन त्याप्रमाणे वागणे व प्रत्येकाला खुश करणे हे काम फार कठीण आहे. म्हणूनच म्हणतात, ऐकावे जनाचे करावे मनाचे. धन्यवाद.